ज्येष्ठ नागरिकांचे मनोरंजन व्हावे, त्यांच्यात सकारात्मकता यावी, त्यांचे आयुष्य सुखकर व्हावे आणि प्रसन्न मनाने त्यांनी सामाजिक कार्यात आपले योगदान द्यावे, या उद्देशाने खासदार नितीन गडकरी आणि माजी खासदार दत्ता मेघे यांच्या संकल्पनेतून खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन केले आहे.
आणि नागपूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार
याबाबत माहिती पत्रकार परिषदेमध्ये श्री दत्ता मेघे आणि बाळ कुलकर्णी यांनी दिली आहे.
आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली विदर्भाचे लोकनेते आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक परम आदरणीय दत्ताभाऊ मेघे यांच्या पुढाकाराने ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेकानेक कार्यक्रम आपण गेल्या काही वर्षांपासून आयोजित करीत आहोत. ही प्रेस कॉन्फरन्स आदरणीय दत्ताभाऊच आपल्याशी डिक्टेट करत आहेत. फक्त भाऊंना थोडीसं तब्येत स्वास्थ्यामुळे बोलायची हे आहे, म्हणून मी त्यांच्या वतीने आपल्यासमोर उभा आहे. ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानचे सन्माननीय सदस्य आदरणीय प्रतापसिंग चव्हाण इथे उपस्थित आहेत. आदरणीय प्रभाकरराव येवले इथे उपस्थित आहेत. डॉक्टर संजय उगेमुगेजी इथे उपस्थित आहेत. आदरणीय अविनाशजी भुसे इथे उपस्थित आहेत आणि निलेश खांडेकर इथे उपस्थित आहेत. ही सगळी ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानची मान्यवर मंडळी आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की ज्या माणसाला हात नाही त्या माणसाला गडकरी साहेबांनी हात दिला, ज्या माणसाला पाय नाही त्या माणसाला गडकरी साहेबांनी पाय दिले, ज्या माणसाच्या हृदयामध्ये काही आजार विकार निर्माण झाले अशा हजारो रुग्णांच्या हृदय शस्त्रक्रिया गडकरी साहेबांनी केल्या. आणि म्हणून ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य असेल, मनोरंजन असेल, धार्मिक स्थळांचं दर्शन असेल, अशा अनेकविध कार्यक्रमांचं आयोजन आदरणीय नितीनजींच्या मार्गदर्शनाखाली आणि दत्ताभाऊंच्या पुढाकारानं गेल्या काही वर्षांपासून आपण करत आहोत.
यावर्षीचा खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सव 15 आणि 16 फरवरीला नागपूर शहरातल्या सुरेश भट सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिकांचं मनोरंजन व्हावं, त्यांच्या सकारात्मकता यावी, त्यांचे आयुष्य सुखकर व्हावे आणि प्रसन्न मनाने त्यांनी सामाजिक कार्यात आपले योगदान द्यावे या उद्देशाने केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी आणि ज्येष्ठ नेते दत्ता मेघे यांच्या संकल्पनेतून खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदा हा महोत्सव 15 व 16 फेब्रुवारी दरम्यान सुरेश भट सभागृह, रेशीमबाग येथे आयोजित करण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान आणि खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या संयुक्त विद्यमानं 2022 साली खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सवाला प्रारंभ करण्यात आला होता. महोत्सवाचे यंदाचे तिसरे वर्ष आहे. यापूर्वी ज्येष्ठ दिग्दर्शक राजदत्त, नितीन मुकेशजी, शिवा चौधरीजी, वंदना गुप्तेजी, शेखर सेन, अनुप जलोटा, महेश काळे असे अनेक दिग्गज कलाकार या महोत्सवात आपली उपस्थिती लावून गेले आहेत. येत्या शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 2 वाजेदरम्यान होत असलेल्या या महोत्सवाचे उद्घाटन जॅपिंग जॅक नावाने बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध असलेले जगप्रसिद्ध अभिनेते जितेंद्र यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी राहणार असून आदरणीय दत्ताभाऊ मेघे या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन सत्रानंतर गीतकार, कवी आणि गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड धारक समीर यांचा हिट्स ऑफ समीर अंजान हा कार्यक्रम होणार आहे. 2 दशकाहून अधिक काळ बॉलिवूडमध्ये दिल, आशिकी, साजन यासारख्या सुपरहिट चित्रपटांची गीते लिहिणाऱ्या समीर यांच्याकडून सुपरहिट गानों की कहाणी समीर अंजान की जुबानी ऐकण्याची संधी नागपूरकरांना या महोत्सवात मिळणार आहे. रविवार दिनांक 16 तारखेला महोत्सवाचा समारोप होणार असून प्रसिद्ध अभिनेते मिथुन चक्रवर्ती यावेळेला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहे.
खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सव होत आहे, त्या बाबतीमध्ये आपण काय सांगणार आहात?
आताच प्रेस कॉन्फरन्समध्ये बालकुलकर्णी साहेबांनी सर्व माहिती दिली आहे. आपण सर्वांनी यावं, चित्रांना आणावं आणि त्यांची प्रसिद्धी करावी ही इच्छा आहे.
ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान आणि खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने गेल्या 2 वर्षांपासून नागपूर शहरामध्ये खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन आपण करत आहोत. नागपूर लोकसभा मतदार क्षेत्राचे लोकप्रिय खासदार आणि या देशाचे नेते आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली या खासदार सांस्कृतिक महोत्सवाचे कार्याध्यक्ष आदरणीय दत्ताभाऊ मेघे यांच्या उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेकविध कार्यक्रम गेल्या 2 वर्षांपासून आयोजित करतो आहोत. याच्यामध्ये आरोग्य सेवा आहे, याच्यामध्ये सांस्कृतिक क्षेत्र आहे, याच्यामध्ये प्रबोधन आहे, याच्यामध्ये मनोरंजन आहे. आणि एवढंच नव्हे तर एक पूर्ण ब्रह्म नावाची अतिशय सुंदर अशी योजना आपण जे वृद्धाश्रम आहेत की ज्या वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या पोटा पाण्याच्या सोयीसाठी नेहमीच निधीचा अभाव येत असतो, अशा कुठल्याही वृद्धाश्रमातला कुठलाही ज्येष्ठ नागरिक रात्री उपाशी झोपू नये, यामुळे ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या 2 वर्षांपासून या सगळ्या वृद्धाश्रमांना आवश्यक असलेला अन्नधान्याचा जो साठा आहे हे पुरवण्याचं अतिशय महत्त्वाचं असं काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू आहे. आणि या वयामध्ये प्रामुख्याने सगळा जीवनाचा करिअर संपल्यानंतर एक परमार्थाची ओढ जी ज्येष्ठ नागरिकांना लागलेली असते, या परमार्थाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांना हवा असलेल्या देवदर्शनाचा लाभ घेता यावा आणि एक मनशांती लाभावी यासाठी आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या पुढाकाराने 4 एअर कंडिशन बसेस आपण केवळ या ज्येष्ठ नागरिकांना या देवदर्शनासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि हा सगळा प्रवास मोफत असतो, याच्यामध्ये कोणाकडूनही काही कुठलंही शुल्क घेतलं जात नाही आणि सगळी व्यवस्था ज्येष्ठ नागरिकांची याच्यासाठी केल्या जाते. हा यंदाचा जो महोत्सव आहे, या महोत्सवामध्ये हिंदी चित्रपटसृष्टीतले 2 ज्येष्ठ कलावंत, एक जितेंद्र आणि मिथून चक्रवर्ती या 2 ज्येष्ठ अभिनेत्यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होतो आहे. हा अतिशय आनंदाचा असा विषय आहे. आणि चित्रपटसृष्टीमध्ये अंजान नावाचे जे जगप्रसिद्ध शायर होऊन गेले की ज्यांनी डॉन या चित्रपटातलं खाई के पान बनारस वाला हे गाणं लिहिलं आणि किशोर कुमारजींचं जे गाणं अतिशय सगळ्या जगामध्ये गाजलं, त्या अंजानच्या पोटी जन्मलेले हे समीर अंजान सुपुत्र आहेत आणि यांनीसुद्धा अनेक चित्रपटांमध्ये अतिशय सुंदर अशी गाणी लिहिलेली आहेत. आता पुष्कळदा काय होतं, आपल्याला चित्रपटाची गाणी तर आवडतात, पण हे नेमकं गाणं तयार कसं होतं, याचं संगीत कसं दिलं जातं, याचं सिच्युएशन कशी तयार केली जाते, याची माहिती आपल्यासारख्या रसिकांना नसते. त्याच्यामुळे एखाद्या गाण्याची सिच्युएशन आणि एखादं गाणं कसं लिहिलं जातं याचं प्रत्यक्ष गाणं आणि त्याच्या मागची भूमिका, अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्याची सगळी आत्ता माहिती दत्ताभाऊंनी आपल्याला जी दिली आहे, तर मला असं वाटतं की नागपूर शहरातल्या सर्व तमाम ज्येष्ठ नागरिकांनी या महोत्सवाचा मनमुराद असा आनंद लुटावा. आणि वाढतं वय, आता दत्ताभाऊसुद्धा 88 वर्षाचे झालेले आहेत, 89 वर्षांचे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे वय ही काही शारीरिक तारुण्य ही शारीरिक अवस्था नाही या माणसाची, ही मानसिक अवस्था आहे. आणि याही वयामध्ये जर नितीनजींना आणि दत्ताभाऊंना आपण काहीतरी करत राहू, ही जर धडपड ते सतत करत आहे, तर मला असं वाटतं की ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा या महोत्सवाचा अतिशय चांगला असा.